मारायचं नाही, मारायचं नाही.
आणि ह्याला वास येतो दारूचा सगळ्यांना आणि पोलीस आत
थांबा, ते पथक येत आहे, थांबा, ते पथक येत आहे. थांबा फक्त, थांबा, थांबा. कोण हलणार नाही. ते पथक येत आहे, तुम्ही सगळे साईडला थांबा. बाकी काय नाही.
खयची गाडी? गाडी कसली? गाडी कसली होती? काय केलं त्यांनी?
माझ्या गाडी अंगार घातलाय तरी तो थांबाक नाही. 100च्या स्पीडात येतो, दुसऱ्या कुठे येतो तो. मी गाडी आडवी घातलाय तरी त्याका काही फरक पडणार नाही. तरी तो म्हणता काय माहिती, गाडी थांबवक तयार नाही.
ते निरवळकर ते दारू पिलेले तिघेही बसलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर पोलीस आतमध्ये सगळे ना पत्रक आहेत, झेंडे आहेत, सगळे आहेत. पोलिसांना बसतात. ऐका.
वाडीचं वातावरण आपण खराब
नाही, नाही, झालेलं आहे, झालेलं आहे, झालेलं आहे. ऐक, आणि त्याच नंबरची गाडी दुसरी आणि अशा ह्या गाड्या सकाळपासून सावंतवाडीत फिरत आहे.
तरी पण ते येऊन काय
काहीच माहित नाही, माका आत्ता कळलं म्हणून मी धावत
आणि त्यांनी सांगितलं.
सोडा
भांडण कसं?
सकाळ ऐक, अनिल, ऐक, दारू पिलेले सगळे.
ते बॉडीगार्ड आमच्या अंगावर येतो.
अरे ऐका तरी, अहो ऐका तरी.
आणि ऐक, मी काय सांगते, सकाळपासून 57 57 नंबरच्या गाड्या.
शांत सुसंस्कृत सावंतवाडी अशी सावंतवाडी शहराची ओळख. या सावंतवाडी शहराची नगर परिषदची निवडणूक आज होते. संपूर्ण बघितलं तर पहिल्यांदाच सावंतवाडीत असं कुठेतरी दिसतंय अनेक वर्षांनंतर की राजकीय राडे हे सावंतवाडीत होत आहेत. सावंतवाडीत राजकीय राड्यांची संस्कृती तशी नाही असं स्वतः इथले आमदार दीपक केसरकर यांनी भाषणावेळी म्हटलं होतं. आज आपण पाहतोय तर समोर तुम्हाला ही गर्दी दिसत असेल. आताच नुकती काही गर्दी कमी होताना दिसते. याच ठिकाणी एक गाडी ही शिवसेनेच्या बूथ जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या अंगावर गेल्याचा आरोप करत शिवसैनिकांनी रोखली. त्या गाडीमध्ये भाजपचे झेंडे, भाजपची पत्रकं असल्याचं त्यांचं म्हणणं होतं. त्याचबरोबर ते जे व्यक्ती आहेत किंवा संबंधित गाडीतले जे लोक होते हे भाजपचे युवा नेते विशाल परब यांच्या संबंधित असल्याचा आरोप जो आहे तो शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आला. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख ते या ठिकाणी आपल्याला येताना पाहायला मिळाले. आक्रमक भूमिका त्यांनी घेतली. जोपर्यंत गाडी पोलीस ठाण्यात जात नाही, संबंधितांवर गुन्हे दाखल होत नाही, तोपर्यंत मागे हटणार नाही अशा पद्धतीची भूमिका ही शिवसेनेच्या माध्यमातून घेण्यात आली. निश्चितच त्यानंतर भाजपचेही काही पदाधिकारी, कार्यकर्ते, स्वतः भाजपचे इथले उमेदवार ॲडव्होकेट अनिल निरोडेकर या ठिकाणी आले आणि त्यानंतर त्यांनी या संपूर्ण प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला, शांत करण्याचं वातावरण करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर पोलिसांनी ही गाडी जी आहे ती गाडी पोलीस ठाण्यामध्ये नेत पुढील कार्यवाहीला आता सुरुवात झाली आहे. त्याच्यामुळे निश्चितच काही काळानंतर समजेल की नेमकं प्रकरण काय होतं, नेमकं घडलं काय होतं, पोलीस आता कोणावर कारवाई करतात, कारण जवळपास शेकडोच्या संख्येनं जे नागरिक आहेत तिथे जमले होते. अगदी अर्धा तास शिल्लक होता मतदान प्रक्रिया संपायला आणि त्यात हा हाय व्होल्टेज ड्रामा सावंतवाडी शहरात पाहायला मिळाला. ज्या सावंतवाडी शहरात दीपक केसरकर म्हणाले की गेल्या 30 वर्षात आपण शांतता नांदवली, समृद्धी नांदवली, त्या सावंतवाडीत आज राडा व्हायची वेळ का आली हा या निमित्तानं एक सवाल सर्व सावंतवाडीकर विचारू लागलेले आहेत किंवा सावंतवाडीकरांमध्ये हा सवाल आता उपस्थित होऊ लागलेला आहे. निश्चितच भाजप आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष महायुतीचे घटक पक्ष आहेत. आज जरी स्वबळावर लढत असले तरी राज्यात आणि केंद्रात हे एकत्र आहेत. मात्र आज याच दोन पक्षांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडताना इथे पाहायला मिळालेले आहेत. त्यामुळे निश्चितच भाजपकडनं देखील कोणती भूमिका या सगळ्या घटनेवर येते याकडेही सगळ्या सावंतवाडीकरांचं लक्ष लागून राहिलं. एकंदरीत बघितलं तर निश्चितच सावंतवाडीच्या संस्कृतीला, सावंतवाडी शहराला काळीमा फासणाऱ्या अशा काही गोष्टी आता होताना पाहायला मिळत आहेत, या शहरात घडताना पाहायला मिळतात. त्यामुळे नागरिकांमधनच आता प्रश्न उपस्थित केला जातोय की ही संस्कृती ही सावंतवाडीची आहे का? कारण सकाळी पण आपण बघितलं तर पैसे वाटप होत आहे, पैसे वाटपाच्या मुद्द्यावरनं शिवसेना आणि भाजपमध्ये भांडण झालं, मारामारीपर्यंत हे प्रकरण पोहोचलं. त्यानंतर आता आपण संध्याकाळी पाहतोय गाडी अंगावर घालण्यापर्यंतचं हे प्रकरण पोहोचलं. एकंदरीत हे सगळंच बघता सावंतवाडीचा जो जागरूक नागरिक आहे तो आज सवाल करू लागलेला आहे. ही सावंतवाडीची संस्कृती नाही, ही सावंतवाडी शहर हे शांत आहे आणि ते शांतच राहिलं पाहिजे अशा पद्धतीच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या सावंतवाडीतल्या नागरिकांकडनं, इथल्या शहरवासियांकडनं उमटताना पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, Kokansad live, Sawantwadi.